त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त सोलापुरात कोणता उपक्रम राबवला? तुमचं नाव सांगा आणि तुमचं पद सांगून सुरुवात करा.
संतोष शिदगोंडा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, सन्माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या धुळे सोलापूर भागामध्ये महाआरोग्य शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये तब्बल एक पस्तीस सगळे स्टाफ आहेत, डॉक्टर आणि त्यांचे सगळे स्टाफ आहेत, महानगरपालिकेचे आहेत, सिव्हिल हॉस्पिटलचे आहेत, डॉक्टर वैशपान हॉस्पिटलचे आहेत. मग यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून शिबिराला सुरुवात झालेला आहे. या शिबिरामध्ये आतापर्यंत पाच सहाशे लोकांनी चेकिंग या ठिकाणी गेलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण त्यांना छातीचं एक्सरे असू द्या, महिलाच्या गर्भाशयाचं कॅन्सरचं तपासणी असू द्या किंवा रक्त टेस्ट असू द्या किंवा टीव्हीच्या विषयावरती आजार असू द्या, या संपूर्ण ज्या मानवी शरीरामध्ये जे काही समस्या आहेत त्या सगळ्यावरती निदान या ठिकाणी करण्यासाठी आज शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आहे आणि नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. त्याचबरोबर सोरेगाव येथे जे अनाथ मुलांचं वसतिगृह आहे त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ज्या मुलांना कोणी नाही मग तिथं जाऊन आपण लाडू वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं सकाळपासून या ठिकाणी आरोग्य शिबिर आणि विविध सामाजिक कामं आपण या ठिकाणी राबवलेलं आहे.
आज साधारण किती लोक याचा फायदा घेतील, काय आकडा किती?
जवळजवळ हजार दोन हजार लोक तरी या शिबिराचा लाभ शंभर टक्के घेतील, कारण आतापर्यंत पाच सहाशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. अजून तीन वाजेपर्यंत या शिबिर चालू आहे, मग त्याच्यामुळे नागरिकांचा चांगला प्रतिसाद या शिबिराला मिळत आहे.